तर मित्रांनो, हिनं सुक्क मटण कसं बनवलंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का. ही गावाकडली पद्धत आहे, जेवढं येतंय टेस्ट बनवायला चविष्ट तेवढं बनवलंय. आपल्याला काय सगळं सारखं बनवायला येत नाही.
आता ह्याच्यावर कोथमीर चिरून शिना टाकती वरनं आणि जरा विसा चटका लागू देते आणि उतरून खाली ठेवती. ओ
एवढे आणलं बघ, मस्त पैकी आज झणझणीत बेत झाला पाहिजे.
काय आणलंय?
एक छटाक मटण आणलं एकल्या पुरतं.
अगं बाय, एक छटाक बास का?
ओम बाय, आपल्याला एक छटाक बास का नाही?
एक छटाक?
हा?
अहो, लय कमी.
तू कर अभ्यास, तुला एक पीस आणि मला एक पीस झाला बास झालंय.
मम्मीला
मम्मीला आपल्याकडे बघू दे, टुकटुक नाकाडे निसतं.
बर काय
आज घेतलं पैसे रोखच आणि ह्या हे आणलं, एक छटाक मटण आणलंय.
एक छटाक बास का?
हा, आणि एवढ्या दोन पुढे आणले त्या.
हा. बास का?
झालं, दुसरं काय नाही.
काहीच नाही का त्यात? आणलंय मटण नवऱ्यानं माझ्या. शिरती घे आता, लसूण फिसून सोलू लागा.
मित्रांनो, छटाक मटण कसं आहे?
छटाक बर. आज काय नाही, सगळा आलेला पगार तेवढा घालवला ह्याच्यावर. का तर महिनाभर खायचं नाही म्हणून शिना.
काय करायचं, छटाकभर म्हणलोय पण मित्रांनो 2 किलो आणलंय. 2 दिवस लेकर खातेली, परत महिनाभर खायचं नाही. आणि ह्या वेळेस मी काही ध्यान दिलं नाही, नावाचं ध्यानच दिलं नाही लेकरांकडं, त्यामुळं लेकरांची बी आंबळ झाली. आठवड्यात एकदा का होईना असतं, पण ह्या वेळेस नाहीच. हिनं त्या दिवशी आणलेलं तेवढंच, नाहीतर बेत म्हणून काय केलाच नाही. अंड नाही, मासं तर लई दिवस झालं बंदच झालं.
मासं नाही तुला आता लय दिवस झालं.
तर आता माशाचा काय बेत होत नाही, पण हाही मटण आता यांना 2 दिवस संपत नाही. तर हाय वाईज चालू आहे ही चिरायला. चिरल्यानंतर धुवून काय करतील काय नाही ते तुम्हाला बघायला भेटतंय. आणि ही आमची ताई आहे.
काय चालू आहे मोबाईल मध्ये काय सुडगुड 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 तिकडं ओंकार अभ्यास करत बसलंय.
मी हिला लसूण देतो.
सोलून शिना वय, सोलून सोलून हा.
सोलून द्यायचं आहे का? बघा, बायकोला मदत केली की बायको पाक डोक्यावर बसती.
नाही बसत, डोक्यावर कशी बसती?
मग आता लसूण
बायकोला नवऱ्याशिवाय कोण नसतं, नवऱ्याला बायकोशिवाय कोण नसते.
ती पुढे द्यायचे आहे ते तर सोलून द्या. परत म्हणणार कोथमीर आता आहे फ्रीज मध्ये घ्या, ते बी द्या सोलून. परत म्हणणार मिक्सरवर वाटून द्या.
आता मेन म्हणजे बघा हो का, मी तुम्हाला सांगते, मी हे करणार आहे, एक शिट लावणार आहे कुकरची, शिजवून नुसतं त्याला मिठात घेणार आहे आणि परत हे बघून कालवून टाकणार आहे.
बर.
कारण की आता लय उशीर झालाय आणि उशीर झाला की पोरं एक तर दमून येते ती शाळेतनं आले की मग जरा उशीर झाला की पोरं झोपते ती, त्यामुळं घेते कुकरला लावून एका शिटीत शिजतंय, याला नाही उशीर लागत. पण कसं आहे, चटा चटा करावं लागतंय, शेगडीवर सगळं करावं लागतंय. गॅस संपलाय, गॅस भरून आणला लागतं. त्यांना तर काय म्हणायचं, कुठं कुठं पैसे घालवायचं. एक तर काम धंद्याची मंदाई, आणि त्यात किलोभर आलाय तर एवढं आणलंय बघा. हे असं करते आता.
असू द्या मित्रांनो, गरिबांना नाही खाल्लं तर काम धंदा कसं करायचं?
आहे का नाही?
हा, अंगात काय तर ताकद खस पाहिजे का नाही?
मटण खाल्ल्यावर ताकद येते काय? दूध दुभतं पण खावावं लागतं. दूध खात नाही तर पोरं पण खात नाही. ती वांकार खात होता ती पण आता खाय नाही.
मग फक्त हिच्या करताच घेतली.
चहा चहा. मित्रांनो लय उशीर झाला, ह्यांनी लय उशिरा केला यायला. दुपारा जर आला असता तर इदूळपर्यंत सगळं माझं झालं असतं का नाही सांगा?
काय काम आपल्या घरचं आहे होय. हा?
होय सगळं खरं आहे म्हणा, पण केलंय कशाला लवकर झालं म्हणजे.
बघायला गेलं तर 400 रुपये हजरी भेटायची. 2 किलो चिकन आणलं, ह्यालाच 500 रुपये गेले. जरा वर काम केलं 1.5 तास 100 रुपये भेटले तेवढंच घालवलं. आज ये आले तेवढी पाक हजरी घालवली बा. काय होय तेवढे.
खावा किती खाता येते है ना?
हा खावा. एकदा हाडाहाडी फिटली म्हणजे परत आता नाव तर महिनाभर काढायला नाही.
आता महिनाभर खायला. तर आता येते 200 ला ह्यातच
ते आपल्याकडे जाळीचं भांड होतं की
आहे आता, पण त्याला नाही काढत बसत, परातीत खळाळून निघतंय.
ते काय घाण गुण असली दोऱ्या ती तर तोडून काढत असलं.
तरी पण आधी घाण तर काढते.
स्वच्छ धुतलं म्हणजे चांगली चव बी येते. उगा ते कसं असतंय, तोडणारे त्यांचा वंडका खराबच असतोय. काना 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 नुसता आज गिरायकाची काय झुंबड चालू होती नुसती.
आता बघा महिनाभर परत पाळायचा म्हणल्यावर माणसं आज आणून खाते ती. आता मी ठेवला होता कुकरवर, काय लागणार नाही म्हणून शिना आता काढते गे.
होय होय काढा.
तर ठेवला बघा आपल्या शेगडीवर कुकर. आता घेते हळद, मीठ, तेल.
ते तिथंच आहे की पलीकडे ते.
ती वय ती तळलेलं वय त्याला काय घेते की पण
हा घ्या कोणचं घ्यायचं ते. ते पाणी आधी जरा नितळा पूर्ण.
घेते. तुमचं लय असतं बघा या भाव.
स्वच्छ केलं तर करायचं नाही, ते नादी लागायला नाही. ते आमगळ्यागत खाऊ वाटत नाही परत केलेलं.
अहो आता किती जरी नितळलं तर पाणी राहतच असतं थोडं का होईना.
थोडं राहू दे की, पण तसं पाणी कशा पाय ठेवायचं.
बस का
हा आता त्यात हळद मीठ लावून कालव, मसाल्याची एक पुडी टाक, लाव शिट्टी.
लावती शिटी मग.
तर ह्या बाई आता तेल वतायला लागली आहे.
ह्या राजा उलटा पुलटी करून ठेवली जरा हिनं.
म्या म्या.
हा, त्या दिवशी भांडणं झाली म्हणून मी बी काय केलं, कपाटातली कापड फेकली. जा म्हणलं कुठं जाय तिथं.
कुठं जाते आज घरदार माझं सोडून शिना कुठं जाऊ?
चालू आहे आता बास की काय काला करायचा आहे, पाकरी पिकरीला पीठ मळल्यागत लागली पाक त्याला मळायला.
अहो, मीठ लागतं म्हणजे चव देत मटण.
ए अगोदर तसलं लय डावळा डवळ करू नको.
मिठलं पडलेलं जरा चोळलं म्हणजे मीठ लागतं, मटण चव देतं. अगोदर ह्यात काय आहे घेऊया टाकून शिना. आता कुकर मधलं आपलं तेल पण कडलंय.
टाका टाका पट करणार.
घेते बाय, मला एका हातात ताट सुद्धा झेप नाही.
काय नाही बघा, आज खाऊ दे काय खाय तेवढं खाऊ दे.
खाऊ द्या काय खायच तेवढं.
आणि हिनं म्हणावं असं चिरलं पण नाही, ज्यादा तुकडं बारीक पीस केलं पण नाही, तर तसंच ठेवले तर.
काय करायचंय त्याला? लय बारीक केल्यावर नाही चांगलं लागत.
हिचं हलवायचं.
काय हातानं हलवू काय परत? एक हातानं हलवलं म्हणून काय ह्यात हलवू काय पण हातानं? आलं लसूण
कांदा पेस्ट आहे ती.
मग तेच की एक कांदा टाकला होता, पण आलं लसूण कांदा टोमॅटो ही पेस्ट आहे ती.
आणि हिचं आता चालू आहे बघा, ह्या बघा ही पातेल्यात काढलं ह्याचं.
सुक्क बनवायला लागली आज. आणि ह्यात जी आहे ती ह्याची भाजी बनवायची आहे.
हा सुक. बर बर चला कर.
तर चला बनवूया. आणि मेन म्हणजे ह्यात खरा मसाला हा बारीक करून घेतला, ह्याच्याशिवाय चव नाही कशालाच. एवढं नवऱ्यानं प्रेमानं आणलंय म्हणजे प्रेमानं करायला पाहिजे का नको?
नाही कराय पाहिजे, पण ते हलवा की करापलं की का हलवायचं नाही?
तुमच्या संग बोलण्या नादात हा आणि ह्या पातळ भाजीला.
राहू दे राहू दे राहू दे की तेवढं चिकार होतंय.
आणि इकडं आपली पार्टी कशी चालू आहे बघा बारक्यांची. उद्या का मला तेल तेल ओतलंय बरं का पुरतं जरा मी वर आज.
बर बर. खोबरं कुठं आहे?
हे खोबरं पण ठेवलं ह्यात म्या वाटून शिना.
लगा खोबरं लय आहे आज, कसं काय करायचं कळ नाही. खोबरं लय आहे, खोबऱ्याच्या ऐवजी हिनं गरा घेतलाय टाकायला.
लय जरा घेतलंय कारण की
एवढं हिचं म्हणजे डोकं चालतंय बघा.
मिस्टेक झाली, कारण की ती दोन्हीच्या पुढे बांधून ठेवलेले ती एकसारख्या जायच्या नाही करपत बघा, काळजी करू नका उगाच.
करपल ती तिकडं बघ, सगळ्या मटण करपाट करपाट करून ठेवशील आम्हाला खायला. टाक टाक सुक्यात मसाला जेवढा चांगला असेल जास्त तेवढं चव देत.
नाही खोबरं कचा कचा लागतं लय, खोबऱ्यात का करायचं
हा तिखट घ्या. त्या धुरळा निघाला.
टाकते की बाया, तुम्हाला तर दम निघाना.
काय दम निघाना, कसलं करते या कुणास ठाऊक.
सगळं जलद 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 जलदच पाहिजे.
टाक अजून एक चमचा.
बास केलाय तिखट होईल.
नाही होत, जरा तरी रंग चढाव की.
रंग असा चढतो काय?
मग कसं चढतो?
मटण टाकल्यानंतर ना मटणाला चढणार रंग.
हा जरा गिरवी टाका थोडी रसा.
हे
हा
तुमचं भाषा कळणार आहे मला. बास का
बस घ्या ढवळून आणि टाका मटण परत टाका.
एवढं सगळं टाकू का?
काय की माझ्या हातात काढायला लागला खाली.
मग आता टाकी जाऊ दे, गेलं तर थोडंफार पाणी मसाला लागतो त्याला, आटवायचं थोडं.
ऐकलं तुमचं.
नमक टाका.
बाबा, वरनं मसाला वैसा.
हा.
ही मसाला तुम्ही तुमचा आणलेला ही पण टाकते.
बस बस, ती लोकमंगल सुहान आहे आणि ही आपण घरी खरा मसाला कुटलेला आहे.
आणि झालं का?
झालं.
आता काय म्हणते ते तसं काम झालं की वा हॉटेल मध्ये झालं की वा हे.
होय.
हा.
हॉटेलला तर असला असतो का?
मोबाईल मध्ये मी बघितलं होतं बघा एकदा. असं असतं वाटतं, मोबाईल मध्ये मी बघितलं होतं एकदा.
बर.
आम्हाला काय माहिती व हॉटेलमध्ये कसलं असतं कसलं नसतं. मोबाईल मध्ये बघितलं होतं मी एकदा दोनदा.
काय आम्ही गेलो नाही बघा हॉटेलमध्ये, त्यामुळे माहित नाही.
होय ग माझी बाई. आता वरण जाऊ दे उयसा.
मीठ.
मीठ.
तर मित्रांनो, हिनं सुक्क मटण कसं बनवलंय तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का. ही गावाकडली पद्धत आहे, जेवढं येतंय टेस्ट बनवायला चविष्ट तेवढं बनवलंय.
तेवढं तेवढं.
आपल्याला काय सगळं सारखं बनवायला येत नाही.
आता ह्याच्यावर कोथमीर चिरून शिना टाकती वरण आणि जरा उयसा चटका लागू देते आणि उतरून खाली ठेवती.
कसा झणझणीत बेत केलाय मित्रांनो, तोंडाला पाणी सुटायला लागलं बघा, कधी खाईन झालं या.
घ्या की खाऊन शिना मग आता केलंय म्हणल्यावर.
होय होय होय
आव.
होय.
घ्या घ्या मग खाऊन शिना. तर मित्रांनो या जेवायला तुम्ही पण.